हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज इथला म्हणजे काल रात्रीचा मी इथं आलो ना, आज आता दुसरा दिवस आहे. पहिल्यांदा मी ॲडमिशन करायला गेलो होतो रुद्राचं. इथे एक जवळ शाळा आहे, पण तो गुजराती बोर्ड आहे, सी बी एस ई board नाही आहे. त्याच्यामुळे मग थोडंसं वाटतंय दुसरी शाळा बघावी अजून, जिथे सी बी एस ई board असेल अशी आहे. तर शेजारी एक तिचं पण शाळेत जातं आहे, पण मग ती व्हॅन येत नाही, स्वतः सोडावं लागतं आहे इथून. तसं आमचं चाललं आहे स्कूटी घ्यायचं, पण मग थोडे दिवस जोपर्यंत स्कूटी नाही किंवा शिकत नाही तोपर्यंत तरी रुद्रचा म्हणजे हे तर नसणारच आहे सोडायला, त्याच्यामुळे. आणि झाडं वगैरे इकडे ठेवलेत बाहेर. तर एकदम एमर्जन्सीमध्ये आम्हाला ही रूम सिलेक्ट करावी लागली. तुम्हाला रूम तर दाखवेनच, पण सगळा पसारा जसाच्या तसा आहे. बघा भांडी अजून ठेक्यातच आहेत, म्हटलं आधी धुवावे ते मगच. तर एमर्जन्सीमध्ये रूम शिफ्ट करावी लागली, पण इतकी अशी खास नाही वाटत आहे रूम. आतमध्ये छान आहे, पण बाहेर ना थोडंसं असं मोकळं जागा पाहिजे होते, तर मग तो अजिबातच नाही आहे. तर हे आहे किचन, एकदम एवढंसं छोटंसं छोटंसं आहे. तर आता मी पहिल्यांदा कामाला सुरुवात करते किचनपासूनच, कारण किचन जोपर्यंत आवरत नाही ना तोपर्यंत काहीच नाही. स्वयंपाक पण नाही केला, गॅस लाईन आहे पण गॅस बरोबर चालत नाही आहे, फुटूक फुटूक करतोय. इकडचा हा थोडा थोडासा चालतोय, बंदच पडतोय. इकडचा थोडासा चालतोय बऱ्यापैकी. ते गॅस लाईनचं काहीतरी वेगळं आहे वाटतं, ते बरोबर येत नाही गॅस. तर आता काय माहीत कसं होतंय, ही खूप वेगळंच चालतोय गॅस, भीती वाटते का आहे. तर इतकं म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये ना इतकं बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या की आता मग काय झालं, त्याच घरात राहिले का, दुसरं घर घेतलं. तर तिथून आम्ही जी ओळखीची एक आहे मैत्रीण तिच्याकडे गेलो होतो. ठरलं होतं तिथं सामान ठेवायचं आणि गावाला जाऊन नंतर बघू. तर ती रूम ना अजिबात अशी चांगली नव्हती, म्हणजे बाहेरून जसं इतकं मस्त वाटत होती ना तशी आतून नव्हती. आतमध्ये पूर्ण फरशी तुटली होती. मग आम्ही त्यांना म्हटलं, त्या ओनरला आम्ही फोनवर बोललो की बाबा तुम्ही अर्धे पैसे टाका, आम्ही अर्धे दहा वीस हजार तर फरशी टाकून जाईल, फक्त हॉलमधल्या, बेडरूममधल्या आणि किचनमधलीचं एवढं काय नव्हतं, ती चालून गेलं असतं, पण हॉलमध्ये पाहिजे ना चांगली फरशी. तर मग ते म्हटले नाही आम्ही काही काम वगैरे नाही करणार. मग आम्ही तिथून निघलो. नंतर मग तिला घेऊन असे दोन तीन रूम बघितल्या, मग त्यात ही एक रूम बघितली आम्ही. आणि ही रूमचं कसं झालं मी तुम्हाला होम टूर देईलच कसं काय. तरी बॅक साईडला सगळं येतं, म्हणजे बाहेरच असं भांडी बिंडी बाहेर धुवायचे आहेत. आणि इतकं खराब होतं ना, म्हणजे आता मला हे सगळं साफ करायचं आहे.
आधी ज्या कमेंट यायला पाहिजे होत्या ना त्यानंतर आल्या की असं असं भरून घे वगैरे. तर मी काय केलं होतं म्हणजे भरण्या मी एकात एक टाकल्या होत्या, पण सगळ्या भरण्या म्हणजे म्हणजे टोपणं निघली होती, सगळ्यांची नव्हती, काय काहींची शाबूच्या भरणीचं टोपण निघलं होतं आणि गुळाचं निघलं होतं, त्याच्यामुळे सगळ्या भरण्या गुळ शाबू अशा मिक्स झाल्या होत्या. तर आधी मी काढून ठेवत होती पण इतके कागदच नव्हते. मी बऱ्याच साऱ्या वस्तू अशा कागदामध्ये भरल्या आणि त्यानंतर भरणी टाकल्या. पण हे झालं काही काही नव्हत्या टाकल्या, म्हटलं हे पॅक आहेत बट टोपणं तर कशाला निघतील, म्हणून मी तसंच ठेवलं. आणि ठेकं उघडलं तर सगळ्या एकूण एक भरणींना ते लागलेलं होतं, त्याच्यामुळे आता मी इथं साफ करायला घेतलं आहे. हे असं बाहेर ना, हे रो हाऊसमध्ये म्हटलं की असं कपडे भांड्याला बाहेर, त्यानंतर असं हे बाहेरच्या साईडला राहतं ना, तर ही ते चांगले वाटतं. पण इथला हा जो एरिया आहे ना स्पेस एवढा असा म्हणजे स्वच्छ नाही. आता मी स्वच्छ केल्यानंतर थोडासा होईल चांगला, बघू आता. पण हे वॉशरूम आणि मेन म्हणजे बाथरूम दोन्ही बाहेरच्या साईडला येतं आहे. बाहेरच्या साईडला इथं घरं चिटकून चिटकून आहेत, तर नाही कम्फर्टेबल नाही वाटत असं बाहेरच्या साईडला म्हटलं की कसं वाटतं ना की उगाचच ते बाहेरून दुसऱ्यांच्या पोर्चमधून वगैरे म्हणा किंवा बॅक साईडने त्यांच्या असं दिसून राहतं ना, त्याच्यामुळे मग असं वाटत नव्हतं. नाहीतर आम्ही ही रूम आधी पण व्हिडिओ कॉलवरती ही रूम बघितलेली होती, दाखवलेली कोमलने की अशी अशी आहे. पण हे एकदमच मी होम टूर द्यावे देईल ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेन. आतमध्ये रूम छान आहे, आतमध्ये फर्श पण नवीन आहे, त्याचबरोबर टू बी एच के आहे. पण इकडच्या कोणत्याच रूममध्ये असा उजेड येत नाही, जसा ते आम्ही जी सुरुवातीला आम्ही आलो ना काल त्या रूममध्ये जसा येत होता ना तसा. ते घर कसं होतं एकदम सिंगल होतं, साईडला आजूबाजूला अशी चिटकून घरं नव्हती, त्याच्यामुळे मग तिथं अजिबातच असं उन्हाचा प्रॉब्लेम नव्हता. मला जास्तीत जास्त ऊन पाहिजे, अंधार अजिबात नाही. आता हे किचन तर बघितलं ना, एवढंसं छोटंसं किचन आहे, जसं की म्हणायला लागेल की आपण एकटंच उभाच फक्त राहू शकतो, बाकी असं फिरू पण नाही शकत, असं गोल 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 पण नाही हिंडू शकत आहे, इतकं हे छोटंसं किचन आहे. तर हे सगळं सांडलं होतं. शेंगदाणे वगैरे मी कागदात भरून भरणीत ठेवले होते, पण त्या भरणीतून कागद फाटला होता आणि सगळे शेंगदाणे बाहेर निघलं होतं. तर अवघड आहे, टेम्पोमध्ये सामान आणायचं म्हटलं ना खूपच जास्त अवघड आहे. तर बरं हे नशीब की मांडणी आहे, नाहीतर मांडणी नसती ना तर इथं भांडी ठेवायचा इतका प्रॉब्लेम झाला असता ना, भांडी नसती तर. इकडचं कसं असतं रो हाऊसमध्ये म्हटलं की जास्तीत जास्त ट्रॉली किंवा किचनमध्ये असं फर्श वगैरे हा असतातच, जसं की मांडणी वगैरे कडापं म्हणा, पण इथं तसं काहीच नव्हतं. आणि अंधार खूप येतो. आता मी सकाळी सकाळी हे काम करते तरी अजिबात म्हणजे असा उजेडच नाही आहे, एकदम असं अंधार अंधारल्यासारखं येतं आहे. आणि मला व्हिडिओ शूटसाठी मला उजेड पाहिजे, त्याच्यामुळे घर घेताना आम्ही सगळ्यात पहिलं ते बघत होतो की बाबा ऊन किती येतं आहे रूममध्ये. ही रूम पण आम्ही आधी बघितलेली होती, उजेड येत नाही, त्याचबरोबर एकदम रोड टच दोर दरवाजा आहे, अजिबात असा बाहेर पोर्च नाही काय नाही, एकदम रोडला टचच दरवाजा. त्याच्यामुळे आम्ही नाही म्हणत होतो, पण म्हणतात ना जे तुमच्या नशिबात आहे ना तेच भेटतं. आम्ही ह्या रूमला आधी किती नावं ठेवली होती ज्यावेळेस बघितली त्यावेळेस की नाही असं आहे तसं आहे, बाथरूमच बाहेर आहे ते, पण इथं ऑन the spot आलो आणि त्या घराचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं इथे डायरेक्ट आम्हाला यावं लागलं. आणि तिथे कसं झालं ते इतकं छान होतं ना, तिथून म्हणजे रा- निघावंसंच वाटत नव्हतं. बाहेर ते झाडं होती, कडीपत्त्याचं झाड होतं. मेन म्हणजे पैसे भरलेले होते, पैसे मग ॲडव्हान्स दिलेला आहे, ब्रोकरला दिलं होतं, त्याचबरोबर त्या रूम मालकाला पण आधीचं एक रेंट भाडं द्यावं लागतं, ते पण आम्ही तिकडनं दमणवरूनच दिलं होतं. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर हा प्रॉब्लेम झाला. घर इतकं आतूनसुद्धा कलर वगैरे केलेला आहे, असं वाटलंच नाही की बाबा फरशी अशी इतकी खराब असेल किंवा फरशी फुटलेली असेल, कारण की सगळा कलर सांडला होता, त्याच्यामुळे खाली कोणाचंच लक्ष गेलं नाही की कशी असेल आणि कशी नाही, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झाला. आणि ऑन the spot म्हणजे साधारणतः तीन वाजल्यापासून रात्री सहा वाजेपर्यंत आम्ही इतकं डिस्टर्ब म्हणजे होतो ना की असं वाटत होतं का आलो, म्हणजे आत्ताही असंच वाटतं की बाबा का आलो, दमन का सोडलं, भले थोडा कमी पगार असता तरी चालला असतं, पण तिथंच राहिलो असतं तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं. आणि आमचं रुद्र तर डायरेक्ट रडायला चालू करतोय की काय माहिती त्याला एकाएकी असं एकदमच आठवण आली सगळ्यांची, कारण आता अजून इथं टी व्ही नाही जोडलेला, गॅस जोडलेला नाही आहे, त्याच्यामुळे मग खाया प्यायचं पण वांदा आहेत. आता कसं किती बाहेरचं तरी किती खाणार ना. आणि त्यात हे एरिया असं आहे ना की तुम्हाला काही घ्यायचं असेल एक दीड किलोमीटर चालत जावं लागते आणि तिकडेच मग असं काही भेटणार थोडंफार, ते पण अगदी थोडंसं नॉर्मल अशी हॉटेल. आता आम्ही आलो ना थोडंसं फिरून तर असं मोठं असं काहीच नाही, एकदम गावाकडच्यासारखा एरिया वाटतोय. आणि स्वच्छ तर बिलकुल पण नाही, सगळा खराब. मी जाईल ना ज्यावेळेस बाहेर त्यावेळेस तुम्हाला दाखवेन. आम्ही जिथे राहतो ना इथे कसं आहे, जुने आहेत हे घरं, खूप जास्त जुने आहेत आणि त्यात नवीन नवीन कंस्ट्रक्शन पण काढताय, त्याच्यामुळे रोडवरती ती घाण सगळं हे ते सगळं आहे. तर आता इथं मी सगळं किचन आणि हे सगळं धुवून घेणार आहे. इतकं काळं पाणी निघत होतं ना की असं वाटत होतं कधी धुतलंय का नाही, इतकं बेकार काळं पाणी निघत होतं. पण आपल्याला धुतल्याशिवाय किंवा स्वच्छ केल्याशिवाय तिथं राहूच वाटत नाही किंवा बनवू तर अजिबात वा वाटत नाही. आणि मला तर म्हणजे आधीच इतका राग आहे आणि त्यात हे असं मनातून इतकं डिस्टर्ब झालं ना की थोडंसं असं कुणाशी दमनच्या कुणाचा जरी फोन आला आणि बोलायला लागले की लगेच डोळ्यातून असं गळगळ पाणीच गळतंय की बाबा नकोच असं वाटतंय. म्हणून मी कुणाशी बोलतच नाही, कुणाला मेसेज पण नाही केला, कारण मला माहीत आहे मी जर मेसेज केला समोरून रिप्लाय आला की माझी तिथंच सुरुवात होणार, असं पाणी गळायला आणि रडायला चालू होणार, कारण की नाही मन लागणार आता इथं थोड्या दिवस तरी. कोमल तिची मुलगी असल्यामुळे थोडंसं तरी झालंय, नाहीतर मग इतका प्रॉब्लेम झाला असताना. तर आता इथलं किचनमधलं बऱ्यापैकी आवरलं होतं, तर म्हटलं हॉलमधलं साफ करते. तर असा असा हॉल आहे बघा, हॉल डायरेक्ट रोड टच आहे, डोर पण दिसतोय ना थोडासा, मेन डोर डायरेक्ट रस्ता आहे बाहेर, म्हणजे थोडासा असं बाहेर गॅप पाहिजे होता. आता चप्पल वगैरे आपण बाहेर काढली, आता इथं कसं डायरेक्ट घरात येऊनच चप्पल काढावी लागणार आणि मग ते सगळं घाण होऊन जाणार, तर हा प्रॉब्लेम आहे. आणि ऊन पण इतकं येत नाही आहे खाली असल्यामुळे, आता इथून खिडक्यातून थोडंसं हॉलमध्ये ऊन येतंय, पण आता शिलाईच्या मशनी कुठं ठेवायच्या हा प्रॉब्लेम आहे.
तर बघू आता पहिल्यांदा हे सगळं स्वच्छ असं पाण्याने धुवून घेते, जेणेकरून त्यात त्यावर इतकी धूळ बसली होती ना, असं वाटत होते खिडक्या धुतल्यात का नाही. मी दाखवेनच पुढे की धूळ किती निघते ती. आणि पाऊस झाला, प्रॉब्लेम असा की काल आम्ही आलो आणि काल आम्ही आलो आणि रात्रीच लाईट गेली. लाईट गेली ती गेली आणि पाऊस पण सुरू झाला. सगळं इतकं त्रास, म्हणजे म्हणतात ना की सगळ्या ज्यावेळेस आपल्याला त्रास व्हायचा असतो ना त्यावेळेस सगळीकडूनच होतो. तर ते तसंच झालं होतं, सगळीकडूनच त्रास व्हायला लागला आणि त्याच्यामुळे जास्त असं कर्म नाही असं वाटायला लागलं. नाही तर मग सगळं सुरळीत असलं ना, आता ऊन होतं, आता ऊन होतं, पण रात्री इतका बेकार पाऊस आणि लाईट तर अजिबातच नाही आहे. कालपासूनच लाईट नाही आहे. आता थोडंसं ऊन पडलं आहे, पण आज पण पाऊस येईल असं वाटत होतं, कारण की आभाळ होतं, जास्त असं ऊन काही नव्हतं. तर हॉलमध्ये ना अजून एक खिडकी आहे ही वाली. तर त्यांनी सांगितलं होतं की जाळी वगैरे काढून थोडंसं धुवून घे, खूप खराब झालं आहे. मग मी आता तेच करत होते, म्हटलं हे जाळी काढते आणि छान धुवून घेते जाळी बाहेर नेऊन पाण्याने. त्यात आणि त्यात होतं आहे असं कसं, फ्लॅटमध्ये जर आपण राहत असलो ना तर आपल्याला कचऱ्याचं म्हणा किंवा पाण्याचं अजिबात टेन्शन राहत नाही. आता इथं पाणीच म्हणजे थोडंसं त्यांनी आम्हाला काल भरून दिलं होतं तेवढंच होतं, आणि ते पण आता दुपारपर्यंत म्हणजे साफसफाई करायला घेतली तर आता संपेल की काय असं वाटत होतं. आणि पाणी जर संपलं तर तिथून पुढे म्हणजे अवघड आहे. आणि त्यात चालू करायचं आम्हाला इतकं काय असं हे नाही ना की बाबा ही मोटर कशी चालू करायची, कुठल्या नळाला कुठलं पाणी येतं काही कळत नव्हतं ना. तर आता बऱ्यापैकी इथं खिडक्या वगैरे साफ झाल्या होत्या आणि धूळ बघितली ना माती.
आलं का येईल की थोडंसं असं थांबून, लगेच चढत नसेल वर पाणी. सगळा प्रॉब्लेमच आहे आणि पाऊसच यायला लागलाय, मस्त पाऊस यायला लागलाय. कपडे नाही भिजत, सुकले असतील तर काढून आणते, पण पाणी आलं पाहिजे मेन, पाणी संपलंय टाकीत. तर मशीन वगैरे लावून घेतली, कपडे धुतले पहिल्यांदा. खूपच म्हणजे ना, हे बघा असं किचन आहे, एवढंसं छोटंसं किचन आहे. किचनचं चालून झाली तर आपल्याला किती स्वयंपाक करायचा आहे, पण हा जो बाहेरचा एरिया आहे ना तो नाही आवडत आहे, कारण की हे तरी मी आता हे सगळं क्लीन केलं एकदम चकाचक. हा काय झालं, आलं का? आलं आलं का पाणी? त्यांना विचारावं लागेल कसं येतंय, कसं चालू करायचं आहे.
थकून गेलो, पूर्ण साफसफाई केली घराची पूर्ण. फक्त किचनमधलं थोडंसं आवरायचं राहिलंय. आता पूर्ण घर चकाचक असं धुवून घेतलंय. सोफा वगैरे लावून रुद्र झोपला इथं. मी पण झोपले होते त्याच्याबरोबर थोडंसं. तर इथं एक आहे मैत्रीण ओळखीची, म्हणजे आम्ही यायच्या आधीच त्यांच्यासोबत ओळख झाली होती म्हणून बरं झालं, नाहीतर खायचं प्यायचं अवघड झालं असतं. कारण की कसं गॅस लाईन आहे पण ही शिगडी चालत नाही वाटतं त्याला, आणि त्यात गाडी नसल्यामुळं ना चालत जावं लागतं सगळीकडं आणि <laughs> चालणं शक्य नाही आम्हाला, चालायचं म्हणजे होत नाही. झालं चालू?
नाही ना रे.
मग आता कसं करणार? ते ओनरला फोन करून म्हणा की टाकीत पाणी नाही, पाणीच जात नाही म्हणावर, चढत नाही, कसं आहे म्हणा सिस्टीम त्याची. बोर होतंय बोर.
कपडे घेऊन ये, पाऊस येतोय बाहेर.
हा आणि ते वारं पण सुटेल ना. कपडे घेऊन येते आता,
जायला काही.
कपडे घेऊन येते. मी तर सकाळपासून ना ना केस विचारलीत ना टिकली लावली ना काही. अवघड आहे, नुसते पाय दुखतायत, इतके पाय दुखतायत ना की पडूनच राहावं लागते. कारण सगळं पाण्याने धुवून घेतलं मी पूर्ण, तेव्हा कुठं त्या घरात राहावं असंच वाटायला लागलं. नाहीतर काही खरं नाही. तर कपडे टेरेसवर टाकले सुकायला. झालंय असं की फ्लॅटमध्ये असलं ना आपल्याला कचऱ्याचं टेन्शन नसतं ना, सोबत पाणी भरायचं टेन्शन नसतं. आता हे टाके आहेत पण ती पाणी वर जातच नाही. आम्ही सकाळपासून तीन तीन वेळा मोटर चालू केली, काहीच होईना. तर ते कसं असतं काय माहीत नाही. लय प्रॉब्लेम आहे स्व हँडल करायचं स्वतः सगळं. रो हाऊसमध्ये म्हणलं की सगळं स्वतः हँडल करायचं असतं. टाकी भरा हे ते, पाणी आपोआप नाही चढत वर. ते फ्लॅटमध्ये बरं राहतं की काहीच काम नाही, निवांत ये ना ते. तसं एकदा ही टाकी भरली ना आम्हाला चार पाच दिवस तर लागायची नाही, कारण भरपूर मोठी टाकी आहे. पण चढतच नाही पाणी. काल त्यांनी चालू केलं तर होणार नाही त्यांनी, पण ते थोडीच भरली होती बहुतेक. बघते आता कपडे नीती काढून, कपडे पूर्ण सुकले तर सगळे धुवून टाकले, पडदे वगैरे. तर आता लावून आल्यानंतरच लावून घेईल, नाही तर मग उद्या वगैरे लावून घेईल. गावाला पण जायचं आहे, सगळं सोबत झालंय, थकून गेला असा जीव, घाबरा घुबरा झालाय.